प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्हाला ब्लाऊज कस्टमरचं ब्लाऊज जो आहे तो एक तासात मला कंप्लीट करून द्यायचा आहे. कशा पद्धतीने मी कटिंग करणार आहे ते तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी एक तासात तुम्ही ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतात, म्हणजे कटिंग स्टिचिंग करू शकतात. तर इतकी सोपी पद्धत आहे की तुम्हालाही प्रत्येकीला ती पद्धत आवडन आणि तुम्हाला त्या पद्धतीचं जर ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. फक्त व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला काय पाहिजे आहे, साईज कोणती पाहिजे आहे, त्याची प्राईज वगैरे काय आहे, सेट किती आहेत किंवा कोणत्या साईजची किती प्राईज आहे, पेपर कोणता आहे, हे सर्व तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठव देत असते, पाठवून देत असते. तुम्हाला काही जास्त प्रश्न असतील तर तुम्ही कॉलद्वारे द्वारे विचारू शकता. शक्यतो कॉल करू नका, पण फक्त व्हॉट्सअपला तुम्ही बोलू शकतात. तर अशा पद्धतीने हा जो वेअर केलेला ब्लाऊज आहे तो मी काल टीच करून दाखवलेला आहे, म्हणजे शिवून दाखवलेला आहे तुम्हाला पूर्ण. फोर टक्स ब्लाऊजचे आहे, part one cutting, part two stitching आहे. तसंच prince cut part one part two blouse paper pattern वापरून आपण कटिंग स्टिचिंग पाहिलेले आहे. कटोरी ब्लाऊजचाही part one part two cutting stitching paper pattern वापरून तीस साईजचा कटिंग स्टिचिंग पाहिलेले आहे. नेहमी मी तुम्हाला मागचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, नेहमी ज्या कोणी माझ्या ज्या अगोदरच्या मैत्रिणी आहेत त्या नेहमी ब्लाऊज म्हणजे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहत असतात, त्यांना माहिती आहे की मी कस्टमरचे ब्लाऊज नेहमी दाखवत असते. पण खास तुमच्यासाठी मी तुम्हालाही वेअर करून दाखवण्यासाठी मी माझे स्वतःचे कटोरी प्रिन्स कट आणि four tucks boat neck stand collar हे असे जे ब्लाऊज आहेत ती वन टक्स हे जे ब्लाऊज आहेत ती माझे स्वतःचे तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कटिंग स्टिचिंग सर्व काही व्यवस्थित अशी समजली पाहिजे, तुमचीही शंका दूर झाली पाहिजे की आपल्या ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट बसतात का. तर या पद्धतीने हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, पाहू शकतात. कुठेच तुम्हाला गुढी पडलेली जास्त तर दिसणार नाही, शक्यतो थोडीफार आहे, कारण हा साधा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपलं फिटिंगमध्ये याची मी फिटिंग नंतर केलेली नाही आहे. जसं की काल ब्लाऊजमध्ये मी सांगितलेलं आहे, म्हणजे टीच केलेला आहे तसाच हा वेअर केलेला आहे, या अगोदर घालून पाहिलेला नव्हता. त्याच्यामुळे मेन म्हणजे तुमचं शोल्डर जे आहे ते ॲक्युरेट आपली ही जी रेषा आहे त्या रेषेप्रमाणे तुमचं शोल्डर आलं पाहिजे, तर तुमचं ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसत असतं. तर इथे पाहू शकतात माझी जी ही टिप आहे ती तुम्हाला इथे ॲक्युरेटमध्ये दिसणार आहे. ही जर टिप तुमची इथं आली तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही. तर ज्या ज्या ताईंनी माझे ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत त्यांनी तर ब्लाऊज शिवून तुम्हाला पोस्ट केलेले दाखवलेच आहेत. माझ्या चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही ब्लाऊज पोस्ट केलेले ती पाहायला मिळतील आणि त्यांची काय उत्तरे आलेली आहेत तिथे की व्हॉट्सअपला छान बसला का नाही तर ते त्यांचं हो म्हणून उत्तर आलेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्हालाही ब्लाऊज पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. कशा पद्धतीने कटिंग करत असते कस्टमरचं, नेहमी माझं ते नेहमीचं कस्टमर आहे, त्याच्यामुळे मी माझ्या जवळपासच्या कस्टमरचे ब्लाऊज शक्यतो मापाचे ब्लाऊज मी हातात घेत नाही आहे. आणि हा ब्लाऊज टीच करता वेळेस सुद्धा शिवताना सुद्धा मी माझा जो ब्लाऊज आहे मापाचा तो घेतलेला नाही. तुम्ही काल पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, कारण तुम्हाला समजेल की घेतलेला आहे का नाही. तर तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी वेअर केलेला आहे, कुठेच तुम्हाला काही कमी जास्त दिसणार नाही आहे. तर पाहू शकतात, आता मी या साईडनेही तुम्हाला दाखवते, पाहू शकतात इथे तुम्हाला कुठे चुनी पडलेली दिसणार नाही, फुगा वगैरे काहीच दिसणार नाही. कारण मेन म्हणजे तुम्हाला गळा रुंदी आणि शोल्डर साईजनुसार शोल्डर गळा रुंदी किती घ्यायची आहे ते सर्व काही तुम्हाला माहिती मी यूट्यूब चॅनलवर तर अपलोड करतच असते व्हिडिओ. पण तुम्हाला जर माझा क्लास करायचा असेल, जॉईन करायचा असेल क्लास, तर तुम्हाला क्लासवर जॉईन करू शकतात. एक तारखेपासून आपली पुढील बॅच जी आहे ती चालू होणार आहे. कारण मी वीस तारखेपासून चालू करणार होते, पण त्या महिला ज्या आहेत ते त्यांना बोललेले आहे की माझं थोडंसं काम दुकानाचं चालू होतं, त्याच्यामुळे मी क्लास बंद केला होता. कारण माझे आणखीन थोडंसं काम राहिलेलं आहे, एक तारखेपर्यंत ते पूर्ण करून घेणार आहे. त्या अगोदर एक तारखेच्या अगोदर तुम्ही ॲडमिशन जे आहे ती घ्यायची आहेत आणि तुमचं घर बसून तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पार्सलमध्ये तुम्हाला मेन मेन जी काही माहिती आहे ती सर्व काही तुम्हाला फिटिंग वगैरे ही सर्व एक छोटंसं बुक येतं सात पानाचं, त्याच्यामध्येही तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे, डायग्राम दिलेले आहेत, फोर टक्स वन टक्स किंवा कटोरी ब्लाऊज हे पाटीचा पार्ट लांब बाही आणि हाफ बाही हे सर्व काही तुम्हाला त्या बुकमध्ये दिलेलं आहे. मोंडा फिटिंग किती घ्यायची, कॅफाईट किती घ्यायची, लांब बाहीला हाफ बाहीला, हे सर्व सर्व तुम्हाला माहिती माझ्या त्या बुकमध्ये मिळत असते. क्लास जॉईन केला तर क्लासमध्ये तुम्हाला सर्व काही शिकायला मिळणार आहे, तर त्यानंतर त्यासाठी तुम्ही क्लासही जॉईन करू शकता आणि ब्लाऊज पेपर पॅटर्नही ऑर्डर करू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, इथं वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्हाला हा वेअर केलेला ब्लाऊज कसा वाटला तोही कमेंटद्वारे सांगू शकतात आणि तुम्हालाही तुमचं ब्लाऊज परफेक्ट शिवायचं असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मैत्रिणींनो, हा पॅटर्न घेतलेला आहे, छत्तीस साईजचा ब्लाऊजचा पॅटर्न आहे, पाहू शकतात. तर हा माझा नेहमीचा गिराईक आहे, म्हणजे कस्टमर आहे. तर ही कस्टमरचा माप जे आहे ती माझ्या म्हणजे बिन ब्लाऊज जी मापाला घेतात आपण तो मापाला न घेता मी ब्लाऊज स्टिच करून देत असते, जेणेकरून नेहमी नेहमी जी ब्लाऊज आपण स्टिच करून देत असतात ते ब्लाऊजचे आपल्याला मापे माहिती असतात. त्यासाठी तर इथे घेतलेला आहे, पाहू शकतात. हाफ बाही करायची आहे तर हाफ बाही पण घेतलेली आहे, त्यानंतर साईड पीस घेतलेला आहे, त्यानंतर कटोरी घेतलेली आहे, क्रॉस पट्टी घेतलेली आहे आणि हा पाटीचा पार्ट घेतलेला आहे. असंच आपल्याकडे हा सेट आहे. तर याच्यात तुम्हाला क्रॉस पट्टी, लांब बाही, हाफ बाही, पूर्ण साईजच्या तुम्हाला कटोऱ्या, पूर्ण साईजचं सर्व काही मिळून जाणार आहे. जितकं मी आता काढून घेतलेलं आहे तेच सर्व याच्यात तुम्हाला साईजनुसार भेटणार आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस या पद्धतीने सर्व तुम्हाला माहिती या पेपरवर दिलेली जात असते. तर ज्या ज्या ताईंनी पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत त्यांचे तुम्हाला स्क्रीनशॉट मी पोस्ट केलेले आहेत माझ्या चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता त्यांचे कशा पद्धतीने पोहोचलेत की किंवा परफेक्ट बसलीत का नाही हे सर्व तुम्हाला माहिती तिथे मिळून जाईल. चला तर मैत्रिणींनो, आता आपण इथे हा ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आहे. अगदी मला एक तासात ब्लाऊज कट करून द्यायचा म्हणजे शिवून द्यायचा आहे. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करून तुम्हीही तुमचे कस्टमरचे ब्लाऊज किंवा स्वतःचा ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. तर आता इथे काय केलेलं आहे, हा साडीचा कप ब्लाऊज पीस आहे. आता हे साईडला ठेवून देणार आहे. त्या अगोदर आपल्याला अस्तर जे आहे ती अस्तर अशा रीतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने मी अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे. आता या पॅटर्नची उंची किती आहे ते चेक करायचं आहे. कस्टमरच्या ब्लाऊजची उंची जी आहे ती आपली साडे तेरा करायची आहे. याची किती आहे ती पाहायचं आहे. तर याची तेरा प्लस एक इंच चौदाचा हा पॅटर्न आहे, तर अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या पद्धतीने खाली अशा रीतीने आपण वाढवून घेणार आहेत. अगोदर काय करणार आहे, खालच्या साईडने कमी जास्त कपडा असतो त्यासाठी आपल्याला इथे अगोदर मार्क करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हा भाग जो आहे तो परफेक्ट कट झाला पाहिजे. आता अर्धा इंच आपण वरती सरकवून घ्यायचा आहे.
आणि आता चेक करायचं आहे तर साडे चौदा झालेला आहे परफेक्ट. आता इथून आपण हा जो भाग आहे तो साईडला साईडचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा आखून घेणार आहे. पाहू शकता कुठेच काही करायचं नाही, फक्त आपल्याला उंची आणि पाठीमागलचा गळा जो आहे तोच फक्त आपल्याला चेंज करायचा आहे. आता ही साईडचा भाग जो आहे तुम्ही आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर गळ्याची उंची दहा आहे, तर इथे मी दहा वर मार्क केलेला आहे. त्यांचा गळा जो आहे तो दहा आहे आणि हा जो पॅटर्नचा आहे तो आपला नऊचा आहे. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, आता हा साईडला ठेवून देऊ. त्यांना डीपमध्ये गळा पाहिजे तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे तुम्ही. आणि तुम्हाला जर डीपमध्ये गळा पाहिजे नसेल तर त्यावेळेस तुम्ही आहे असा हा गळा ठेवून घेऊ शकता. तर आता इथे डीपमध्ये पाहिजे तर असा व्यवस्थित असा गोल राऊंड मी डीपमध्ये देणार आहे. पाहू शकता, फक्त डीप गळा घ्यायचा झाला तुम्हाला तर कशा पद्धतीने घ्यायचा आहे, फक्त तुम्हाला इथला राऊंड वाढवायचा आहे, इकडे तुम्हाला जास्त वाढवायचा नाही, कारण इथे जर तुम्ही वाढवलं इकडच्या साईडला जर घेतलं तर तुमचं ब्लाऊज उतरण्याची खूप सारी शक्यता असते. त्यासाठी अशा पद्धतीने मी ब्लाऊज पाठीमागलचा सा साईड भाग जो आहे तो आखून घेतलेला आहे. आता मी इथे साईड पीस घेणार आहे. साईड पीसही आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. तर अगोदर आपण वरच्या साईडने आहे असा साईड पीस आखून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा साईड पीस जो आहे तो आखून घेतलेला आहे. आणि इथे आपण काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला खाली सरकवून घ्यायचा आहे आणि इथून ही लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा, इथे अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे. कमी करायचा असेल तर तुम्हाला असा कमी करायचा आहे, आहे असा आखून घ्यायचा आणि वरती सरकवून तुम्हाला किती कमी करायची आहे उंची ती कमी करून घ्यायची आहे. पाठीचाही भाग तसाच कमी करायचा आहे. त्यानंतर आता ही जी आहे ती आपली कटोरी, अगदी तुम्ही पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये सुद्धा ब्लाऊज कट करू शकता. आता इथे मी कटोरी कट करणार आहे या साईडला आणि इथे जे आहे ती मी बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर बाही तयार बाही लांब सॉरी हा बाही जी आहे ती पाचची आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो सहाचा आहे. परफेक्ट अस्तरच्या ब्लाऊजसाठी ही जी बाही आहे ती परफेक्ट आहे. पाच ज्यांची आहे त्यांच्यासाठी याच्यात कमी जास्त कुठेच काही करायची गरज लागणार नाही, कारण तुम्हाला जर कमी करायचे असेल तर आपल्याला दंडाच्या साईडने या साईडने कमी करायचं आहे आणि जास्तही करायचं वाढवायचे असेल लांबी तर त्यावेळेसही तुम्हाला याच साईडने वाढवून घ्यायचे आहे, मोंड्याच्या साईडने काहीच करायचं नाही. अशा पद्धतीने आपण इथे बाहीचे आखून घेतलेले आहे. आता इथे राहिलेले आहे आपली कटोरी. तर अशा पद्धतीने कटोरी ठेवायची आहे. सरळ भाग आला पाहिजे, हा जो भाग आहे तो सरळ आहे, हा क्रॉस भाग आला पाहिजे. तुम्ही या पद्धतीने जरी ठेवली तरी पण हा भाग तुमचा सरळच आला पाहिजे. क्रॉसमध्ये अशी कटोरी जी आहे ती तुम्ही अशी ठेवायची नाही आहे, अशी ठेवायची आहे. शक्यतो प्रत्येकीनं अशीच कटोरी ठेवायची आहे, तर तुमची कटोरी बिघडणार नाहीये. तर हे पहा, अगोदर मी काय करणार आहे, खालच्या साईडने आखून घेणार आहे आणि ही जी कटोरी आहे ती आपल्याला थ्री पीस कटोरी करायची आहे. सिंगल कटोरीपासून डबल कटोरी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण अशा रीतीने वाढून घेणार आहे. पाहू शकता, अशा रीतीने वाढून घेणार आहेत. म्हणजे आपल्याला अर्धाहून थोडी जास्त वाढून घ्यायची आहे, कारण आपण इथे उंची वाढवलेली आहे, तसंच आपल्याला याची ही कटोरीची उंची वाढवून घ्यायची आहे. थ्री पीस कटोरी बनवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण वाढवून घेतलेले आहे. आता राहिलेली आहे आपली क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी आपल्याला या साईडने काढून घ्यायची आहे. तुम्ही म्हणता इथे अस्तर खूप सारा आहे तुमचं, तर मी अस्तर एकदमच कस्टमरचे नेहमी ब्लाऊज असतात त्याच्यामुळे मी चार किंवा तीन चार मीटर एकदाच एका कलरचे अस्तर आणून ठेवत असते, जेणेकरून आपलं कामही फास्ट झालं पाहिजे. नेहमी नेहमी आपल्याला मार्केटला जायची गरज लागत नाही त्यासाठी. आता हे सर्व पार्ट मी आखून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण पार्ट मी कट करून घेणार आहे आणि त्यानंतर ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर हे आता कट करून घेऊ.
तर अशा पद्धतीने हे कट झालेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला कटिंग केल्याच्या नंतर बाही चेक करायची आहे, कमी जास्त झालेला असेल आकार तो अशा रीतीने आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आखून घेता वेळेस किंवा मागे पुढे कपडा सरकत असतो त्यासाठी आपल्याला चेक करून पाहायचा आहे. आता आपल्याला मेन जो ब्लाऊज आहे याच्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, म्हणजे ते अस्तर जे आहे ते आपल्याला पूर्ण कट करून या पद्धतीने सर्व अस्तर ठेवून घ्यायचे आहे, पाहू शकता. आणि इथे आता बाहीला कमी पडणार आहे तर इथे मी नंतर जॉईंट देणार आहे. जॉईंट कशा पद्धतीने द्यायचा आहे त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे माझी जॉईंट देण्याची, पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता या साईडने मी पाठीचा पार्ट आणि पुढचे जे भाग आहेत ते व्यवस्थित असे ठेवून पूर्ण मी कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने सर्व पार्ट ठेवलेले आहेत. क्रॉस पट्टी जी आहे ती मी या साईडने ठेवणार आहे आणि पूर्ण हे पार्ट मी कट करून घेणार आहे. तर आता हे कट करून घेते. तर हे अशा पद्धतीने हे सर्व मी कट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पायपिंग वगैरे जे आहे ते नंतर मी जॉईंट करून घेईन ह्याला, कारण आपल्याला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट शिवून द्यायचा आहे कस्टमरचा आणि एक तासामध्ये कंप्लीट करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर जर केले तर तुमचे ब्लाऊजचे काम जे आहे ती फास्ट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी ऑर्डर करू शकतात. तर मैत्रिणींनो, माझी कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या.
बाय.